नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहत आहात S prime news. जंगलात कोणती आपत्ती येणार असेल तर त्याची चाहूल अगोदर प्राण्यांना लागते आणि याच पद्धतीने एखाद्या राजकीय नेत्याचा कुठे बदल होणार असेल किंवा पक्षप्रवेश होणार असेल तर त्याची चाहूल देखील त्यांच्या कार्यकर्त्यांना लागते असं म्हटलं जातं. मी बोलतोय पंढरपुरातील भाजपचे ताकदवर नेते माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांच्या बाबतीत. कारण अगदी स्पष्ट आहे. भाजपचे नेते माजी आमदार प्रशांतराव परिचारक हे सध्या बंडखोरीच्या तयारीत असून कार्यकर्त्यांच्या बैठकीत त्यांनी तुतारी हाती घ्यावी असा रेटा वाढलाय. त्या दृष्टीने परिचारक गटातील काही नेते राष्ट्रवादी पक्षाच्या सर्वेसर्वा पवार साहेबांना भेटण्यास गेल्याचं देखील समोर आलंय. त्यामुळे परिचारक गटाने तुतारी वाजवण्याची तयारी केल्याचं दिसून येत आहे. खरं तर त्यांच्या बोलण्यातील प्रत्येक शब्दातून बंडखोरीचा गंध देखील येतोय, कारण त्यांनीच भाजपचे विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान केलं होतं. परंतु मागील काही दिवसामध्ये हेच परिचारक आमदार समाधान आवताडे गटाच्या विरोधात उघडपणे बोलू लागलेत. त्यामुळे एकतर भाजपमधून आमदार आवताडे यांची उमेदवारी फिक्स झाली म्हणावी लागेल किंवा भाजपमधून परिचारक निवडून येत नाहीत असं देखील म्हणावं लागेल. त्यामुळेच आज आमदार प्रशांतराव परिचारक हे भाजपला रामराम ठोकण्याच्या तयारीत असल्याचं दिसून येतंय. राष्ट्रवादीचे काही पदाधिकारी आणि परिचारक यांचे काही निष्ठावंत शिलेदार पवार साहेबांच्या भेटीला गेल्याचं समोर आलंय. मागील 2 दिवस झालं परिचारकांच्या कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर पवार साहेबांसोबत परिचारकांचे फोटो टाकण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांची ही चाहूल वादळापूर्वीची आहे का अशी देखील चर्चा पंढरीतून सुरू आहे. कारण येत्या काही दिवसामध्ये आमदार प्रशांतराव परिचारक हे विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं घोषित करणार आहेत. त्यावेळी ते बंडखोरी करणार का, का पुन्हा राष्ट्रवादीची तुतारी हाती घेणार, या प्रश्नाची सोडवणूक ते त्यावेळी करणार असल्याचं देखील समजतंय. 2014 मध्ये राष्ट्रवादीचे जहाज बुडणार या भीतीने आमदार प्रशांतराव परिचारक यांनी राष्ट्रवादी सोडून भाजपचा आधार घेतला होता. परंतु स्वर्गीय आमदार भारत नानांच्या लोकप्रियतेसमोर परिचारकांची डाळ शिजलीच नाही. त्यामुळे सलग 2 वेळा पराभवाचा सामना करणाऱ्या परिचारकांसमोर यंदा कुणीच तुल्यबळ उमेदवार नसल्याचं देखील दिसून येत आहे. परंतु परिचारकांना विजयी होण्यासाठी नक्कीच मोहिते पाटील पॅटर्न म्हणजेच बंडखोरीचे धाडस आणि तुतारीचा आवाज दाखवावा अशी चर्चा देखील सध्या त्यांचेच कार्यकर्ते करताना दिसत आहे.